गुरुं शांतं सच्चिदानंदविग्रहं पूर्णब्रह्म परानंदमीशमानंदिवल्लभं अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आपल्या सर्वांच्या श्रीचरणकमली मी सादर सविनय साष्टांग प्रणिपात करतो. आज सर्व या ठिकाणी प्रत्यक्ष रामायणाचे विग्रह स्वरूप असणारे सूचक वाचक या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर एकेकाचे मनोव्यापारे हे विश्वची होय उद्धरे, नाही का, संहारे म्हणता येत नाही आपल्याला, उद्धरे म्हणायचं नाही का. संहार तर कोणी करू शकत नाही, संहार केला तर अज्ञानाचा ध्वंस करतील, अशांची अपार शक्ती, अपार करुणा आहे. अशा आपण सर्व वाचक मंडळी या ठिकाणी उपस्थित आहोत. खरं पाहिलं तर याच्यामध्ये श्रोता असं कोणीच नाही, सगळे वाचक आहेत, प्रत्येक सूचक आहे. हे एक एक व्यक्ती म्हणजे पाचशे पाचशे जणांचा प्रतिनिधी आहे. आल्यानंतर मी भारावून गेलो. चातुर्मास सुरू झाला की मी ठरवलं होतं की आता कुठं जायचं नाही. रात्री माऊलीला बोललो, म्हटलं आता चार रूमच्या बाहेर कुठं जायचं नाही, निवांत राहायचं, जसं माऊली आणतील तसं मुलांना सांभाळायचं आणि जायचंच नाही कुठं. परंतु पूज्य आदरणीय ज्यांनी या रामायणाचं बीजांकन केलं असे परमेश्वर भाऊ, त्यांनी सांगितलं की गुरुजी तुम्हाला यायचं आहे आणि त्यांची आज्ञा म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे. त्याप्रमाणे या गावातील आमचे पोळे भाऊ असतील, त्याच्यानंतर कुटील माऊली असतील, त्याच्यानंतर गरड भाऊ आहेत, हां दत्ता पाटील आहेत, या सर्वांना मी अपरिचित आहे, ते माझ्यासाठी अपरिचित होते, परंतु त्यांची इच्छा होती की तुम्ही यावं. आल्यानंतर मला खूप प्रसन्नता वाटली. नाही आल्या आल्या त्या गुढ्या पाहिल्या, तिकडं तिकडं झेंडे ध्वज पाहिले, इतकं प्रसन्न वाटलं आणि डोळ्यातून पाणी आलं. म्हटलं किती प्रेम आहे आज सुद्धा रामायणाविषयी एवढं प्रेम असणं. आणि हा ग्रंथ विशाल ग्रंथ आहे. खरं तर नाथबाबा म्हणजे कृष्ण द्वैपायन आहे. भगवान व्यासां म्हणजे कृष्ण द्वैपायन व्यास आहे. व्यासांचे तसे दोन तीन प्रकार आहेत, पण कृष्ण द्वैपायन व्यास ज्यांना आपण श्रीमद व्यास म्हणतो, ज्या व्यासांनी मोठा ग्रंथार्णव केला, ग्रंथसागर निर्माण केला. पहिले एक वेद होता, त्याचे चार वेद केले, त्याचं वर्गीकरण केलं. व्यास नाव त्याच्यामुळेच पडतं त्यांना. व्या <clears throat> व्यास म्हणजे काय? व्यासेती विभाजती ती व्यासः. व्यास शब्दाची व्युत्पत्ती सांगत असताना शास्त्रकारांनी असे सांगितले, व्यासेती विभाजती. व्यास म्हणजे विभाजन करणं, आणि ज्यांनी विभाजन केलं अखिल वेदराशीचं चार वेदांचं विभाग केले आणि ज्याच्या त्याच्या शाखा विभागित करून त्या त्या ऋषींना दिल्या, म्हणून त्यांचं व्यास नाव पडलं. पण तेवढ्यावर थांबले नाही, त्यांनी पुन्हा अठरा पुराणांची निर्मिती केली, ज्याच्यामध्ये दहा आपल्याला लक्षणांचा विचार आहे. अशा महाभागवताची निर्मिती केली, अठरा उपपुराणांची निर्मिती केली आणि त्यानंतर सुद्धा महाभारतासारखं एक महान काव्य रचलं, जे सव्वा लक्ष भारत म्हणतो आपण, तेही रचलं. तेवढ्यावर थांबले नाही, तर त्याच्यानंतर या जीवाला वेदाचा व्यवस्थित अर्थ कळण्याकरता ब्रह्मसूत्र नावाचा एक ग्रंथ लिहिला, ज्या ब्रह्मसूत्रावरती सगळं वेदांत उभा राहिला. विशिष्टाद्वैत, द्वैताद्वैत, अचिंत्य भेदाभेद, रामानुज, मल्लभ, मध्व या सर्वांचं एक चिंतन उभं राहिलं, ते ब्रह्मसूत्रावरती राहिलं. असा तो ग्रंथ व्यासाने तयार केला. असे ग्रंथ निर्मितीचे अवतार भगवान व्यास आहेत. जसे ते भगवान व्यास, तसे वारकरी संप्रदायातले व्यास म्हणजे नाथबाबा आहेत. नाथबाबांनी किती ग्रंथ लिहिले नाही का? प्रसिद्ध ग्रंथ आता आपल्याला प्रसि-, प्रसिद्ध प्रस्थांतरीमध्ये नाथबाबांच्या भागवताचा उल्लेख येतो. गीता भागवत करीती श्रवण. आमचे वक्ते बाबा म्हणायचे, आपले वारकरी संप्रदायाची प्रस्थांतरी आहे गीता. गीता म्हणत असताना ज्ञानेश्वरी घ्यायची तिथं, गीता भागवत. भागवत म्हणत असताना श्री नाथांचं भागवत घ्यायचं आणि आ-, गीता भागवत करीती श्रवण, अखंड चिंतन विठोबाचे. अखंड चिंतन विठोबाचे, याच्यामध्ये तुकोबारायांचा गाथा घ्यायचा, कारण तो विठोबाचं चिंतन सांगतात तुकोबाराय विठ्ठलाचे किती अभंग आहेत. अशी प्रस्थांत्रयी या वाक्यामध्ये ते सांगायचे आणि या प्रस्थांत्रयीचा महान ग्रंथ लिहिला श्रीमद भागवत. त्याच्यानंतर असे अनेक ग्रंथ आहेत, भागवत आहे, त्याच्यानंतर अभंगाची गाथा लिहिली. जे ग्रंथ आहेत की जे आपल्याला ऐकून सुद्धा नाहीत, शुकाष्टक वगैरे असे ग्रंथ आहेत, आम्ही ज्याचं कोरोनामध्ये चिंतन केलं. आणि हा सुद्धा ग्रंथ रामायण, रामायण छोटा ग्रंथ नाही, चाळीस हजार ओव्यांचा ग्रंथ आहे. रामायणामध्ये चाळीस हजार ओव्या आहेत. नाथ बाबा कृष्ण तसं तर एक दासोपंतांचा एक ग्रंथ आहे दयार्णव नावांचा, आणि कृष्णार्णव यांचा एक बावन्न हजार ओव्यांचा ग्रंथ आहे. हे दोन ग्रंथ याच्यापेक्षा संख्यात्मक दृष्टीनं मोठे आहेत, पण हे पूर्वीचा, यांच्या पूर्वीचं वय आहे रामायणाचं, आणि त्याच्यामुळे रामायण चाळीस हजार ओव्यांचा ग्रंथ एवढा ग्रंथ लिहिला. मग कृष्ण द्वैपायन व्यास आहेत. नाही का, ते द्वैपायन म्हणजे द्वीप म्हणजे बेटावरती जन्मले ना. द्वीप शब्दाचा अर्थ द्वाभ्याम पिबती ते द्वीपहा. द्वीप शब्दाचा अर्थ होतो ज्याला दोन्हीकडून पिल्या जातं, म्हणजे हत्तीला सुद्धा द्वीप म्हणतात, कारण तो, तो दोन्हीकडून पाणी पित असतो, एकदा सोंडेनं पितो आणि तोंडानं पितो, म्हणून त्याला द्वीप म्हणतात. आणि बेटा बेट सुद्धा दोन्हीकडून त्याच्या पाणी असतं, दोन्हीकडून जमीन असते, म्हणून त्या द्वीपावरती ज्यांचा जन्म झाला बेटावरती, म्हणजे काळे होते, कृष्ण म्हणजे काळा, कृष्ण द्वैपायन, ज्यांचा काळ्या बेटावरती का कृष्णवर्णीय असे व्यास. पण हे व्यासच आहेत. नाथबाबा यांनी एवढी ग्रंथ संपत्ती.
लिहिली जे आपल्याला वाचणं सुद्धा शक्य नाही. आणि त्या ग्रंथाचं चिंतन आपण सर्वजण करत आहोत. रामायण एवढा विशाल ग्रंथ आहे आणि <clears throat> त्याची परंपरा महाराष्ट्रामध्ये फार मोठी प्रचलित आहे. आपल्याकडे सुद्धा परभणी, हिंगोली या भागामध्ये सुद्धा रामायण खूप प्रचलित आहे. गावोगावी रामायण होतात, लोक वनवासाला जातात, परत येतात, त्याची मोठी शक्ती सुद्धा होते. परंतु ती हल्ली परंपरा संपुष्टात चालली. अलीकडे तुलसीदास महाराजांच्या रामायणाचा जास्त मोठा प्रभाव आहे. आपण त्याचा आदरच करू. मी दररोज विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी तुलसीदास महाराजांचं रामायण सांगतो, तसं नाही, आदरच आहे त्याच्याविषयी आपल्याला. परंतु आपल्या महाराष्ट्रामध्ये नाथांचं जे रामायण आहे त्याची मोठी परंपरा ती क्षितिग्रस्त होत चालली, कमी कमी होत चालली, काही गोष्टी हद्दपार होत चालल्या. पहिले आमच्याकडे रामायणाचे सप्ते व्हायचे, रामायण असायचे प्रत्येक गावामध्ये. पहिले टाळ सप्ते होते, ज्ञानेश्वरीचे प्रवचन होते, ज्ञानेश्वरीचं पारायण होतं, काकडा होता, त्याचं स्खलन होत चाललं. या गोष्टी संवर्धित करण्याचं काम आपण सर्व करत आहात आणि ती करण्याची गरज आहे. या पुन्हा रामायणाचा जीर्णोद्धार करण्याचं काम अनेक या भाविकांनी केलं. त्याच्यामध्ये आमचे परमेश्वर महाराजांना आपण आज ज्यांचं दर्शन झालं, असं मला असं म्हणजे येणं यायचं नव्हतं आणि आलं की पाच मिनिटं थांबून लगेच जायचं होतं, खरं सांगतो. परंतु मला इथून उठावंच वाटेना. विश्वनाथ महाराजांनी सांगितलं, गुरुजी काय मेळ तुमचा, नाही का, आपलं लगेच जायचं होतं ना, पण इथून काय हाला वाटत नाही. एकाच वेळी मग ते काय वीर रसामध्ये प्रत्येकजण सांगत होता, मी प्रत्येकाची शूटिंगही केली नाही का, असं पुन्हा निवांत एकांतात आपल्याला आनंद घेता येईल म्हणून. असं महान तुमचं फार मोठं कार्य आहे. आपल्या श्रीचरणांचं दर्शन मला झालं, माझं परम भाग्य आहे. असे एवढे कुठे मिळणार आहेत आपण. आता मी परमेश्वर महाराजांना विनंती केली नाही का, तुमचं तर महान सर्वांचं काम आहे, ते रामायणाविषयी तर खूप आहे, बोलण्यासारखं खूप आहे. आणि महाराजांना विनंती केली पुढचा ती पुढची सांगतात ती आमच्याकडेच द्या आता, नाही का, आणि आमच्या संस्थेवरती पुढच्या वर्षी सगळे या. मी सर्वांचे नंबर घेईल आणि प्रत्येकाला व्यक्तिशः फोन करील, प्रत्येकाला व्यक्तिशः संपर्क करील, आपल्याला निमंत्रित करील. फक्त आमच्या निमंत्रणाचा अहेर न करता आम्ही सुद्धा, तुम्ही सुद्धा आमच्याकडे या. आल्यानंतर आम्हाला धन्यता वाटेल आणि तुमचे श्रीचरण आमच्या ठिकाणी लागल्यामुळे आमची जी काही गुरुकुल आहे तेही परमपवित्र पुनीत होईल, धन्यता वाटेल मला. तर सर्वांना आता एक ऑनलाईनच्या निमित्तानं माझा संपर्क आला. मी कोरोना काळामध्ये जसं तुम्ही रामायण सुरू केलं, मग मी ऑफलाईन पहिलं विचारसागर संस्थेवरती संस्थेवर घ्यायचो. घेतल्यानंतर मग ते क्वारंटाईन झालं, ते हे ते बांबू बांधायला सुरुवात झालं घरोघरी, नाही तर क्वारंटाईन. मग ते लोक येऊ देणे गेले पाठाला. म्हटलं जाऊ द्या आता आपल्याला अडचण यायली, तुम्ही तुमच्या घरी थांबा, मी तुम्हाला फोन करत जाईल आणि पाठ देत जाईल. आणि मग ते कोरोना काळात गुगल मीट निघालं, ते लेकरासाठी निघालं तर शाळेसाठी, तर त्याच्या नाही ध्यानात राहिलं, पण आपण त्याचा फायदा घेतला वारकऱ्यांनी नाही का.
ते लेकरांना माहीत नसते, ते आपल्याला फायदा झाला. आणि मग त्या गुगल मीटवरती मग कोणी म्हटलं महाराज हे फोनला फोन करूपेक्षा तुम्ही काय करा, गुगल मीटवर घेत जा. आणि घेतल्यामुळे त्याचा चार पाच सहा लोक होते, पण आता वाढता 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 दोनशे अडीचशेपर्यंत संख्या गेली, तीनशेपर्यंत संख्या गेली. दररोज दोनशे अडीचशे माणसं पाठाला थांबतात. ती माणसं नाही, ते महात्मे आहेत, मुमुक्षित मुक्त पुरुष आहेत. त्यांच्यामध्ये संवाद करण्याचा योग येतो. आणि त्याच्यामध्ये आमचे पूज्य सगळे हे महात्मेजन असतात, त्याच्यामध्ये पूज्य माऊलीसुद्धा असतात दररोज. माऊलींचा आम्ही फिरता ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू केला. आमच्याकडे एकशे अठ्ठावन्न गावाला तो फिरता ज्ञानेश्वरी पारायण सोहळा गेला. त्या पारायण सोहळ्याचं वैशिष्ट्य आहे की आम्ही त्या गावात जातो आणि पारायण करतो. पारायण करताना एकच अट आहे की कोणाचे पैसे मात्र घ्यायचे नाही. नाही का, अगोदरच पट्ट्या गावोगावीच पट्ट्या असतात. तुमच्यावानी तुम्ही जसं निष्काम करताय की नाही, त्र्यंबकची सेवा जशी निष्काम झाली, ही सेवा जशी निष्काम आहे, तसा तुमचाच आदर्श आम्ही सुद्धा घेतला समजा थोडा. तर आम्ही गावोगावी जातो. थोडं दीदी, माझा आवाज लहान आहे बरं का ताई. हां, माझा आवाज अगोदरच लहान आहे. मला आधीच ला आता लाज वाटू लागली. म्हणलं तुमच्या एवढा मोठा आवाज आणि मी आता कुठं कसं मांडू माझं भांडवल, नाही का, तिथं मला तर बोलता यायचं नाही, पण थोडंसं तुम्ही ऐकून घेताय. आणि मग ते फिरता ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू केला. गेली तीन वर्ष तो अखंडित चालू आहे. एके दिवशी आमच्या संस्थेवरती ज्ञानेश्वरी पारायण केलं आणि माझ्यासमोर एक हे संत आले. खरंच ते संत मोठे व्यापारी आहेत ते. आणि आता आम्ही जवळच राहत होतो नाही का, समजा जवळच राहत होतो, परंतु राम राम श्याम श्याम चालू ते आमच्या कामाला धावून यायचे, आम्ही त्याला. पण ते पाठाचं पाठाला या म्हणल्यानंतर ते येत नव्हते तेव्हा, नाही का, त्याला वाटलं असं काहीतरी. पण ते ऑनलाईनच्या आता कुठेतरी त्यांना संगत लागली, तर आता ते सोडत नाहीत, कधीच पाठ सोडत नाहीत. त्यांना वा म्हणले मला मी पाच सात वर्ष राहिलो बाबा, पण मी त्याचं कारण सांगितलं, तुम्ही माऊलींची सेवा केली, ज्ञानराजाचा प्रसाद आहे की तुम्हाला विचारसागर मिळाला. विचारसागर माऊलीची कृपा असल्याशिवाय कसा मिळेल, ते रामायण त्यांची कृपा असल्याशिवाय कसा मिळेल. आणि मग आम्ही ज्ञानेश्वरीचं पारायण केलं आणि पारायण केल्यानंतर ते ग्रंथ लोक एक दिवशी मला झोपच येईना. त्या दिवशी पारायण संपत आलं होतं, दुसऱ्या दिवशी तगमग तगमग व्हायला लागली. म्हटलं कसं काय व्हायला असं, पण मनात विचार होता हे पारायण थांबलं नाही पाहिजे, ज्ञानेश्वरीची सेवा आपल्याला करायची. ज्ञानेश्वरी अलीकडं भाग म्हणजे बंद पडत चालली. आणि माऊलींची कृपा मला दोन वाजता अचानक सुचला विचार, म्हटलं आपण ही ज्ञानेश्वरी घेऊन आता दुसऱ्या गावाला जायचं. सातशे लोक बसवले होते पारायणाला, बरोबर आहे ना संत, नाही का. मी एकटाच होतो, याच्याच घरी घरी जाऊन पाया पडायचो. म्हणलं पारायणाला या, पारायणाला या. मग हे आले कसं तरी. आल्यानंतर दुसऱ्या दिवशी सगळ्यांना विचार मांडला, म्हणलं आपण पाच सातशे लोक आहेत, आता तुम्हाला वाटतंय का पारायण बंद करायचं? नाही करायचं. मग आपण डोक्यावर ग्रंथ घेऊन दुसऱ्या गावात जाऊ. ते म्हणले कुठं जायचं महाराज डोक्यावर ग्रंथ घेऊन, घेतले पाहिजे ना कोणी आपलं. म्हणलं चला तर सही. आम्ही सकाळी पाच सहा वाजता ते ग्रंथ डोक्यावर घेऊन दुसऱ्या गावाला निघालो. त्या गावकऱ्यांना कळालं महाराजांनी हातरवाडीचे लोक महाराज यायला ग्रंथ घेऊन, त्यांना बरं वाटलं. मग त्यांनी टाळा पखवाज घेऊन आले, स्वागत केलं. मग त्यांनी पारायण केलं. त्यांना म्हटलं बस काही खर्च करायचा नाही, पंगत करायचं नाही, कीर्तन ठेवायचं नाही, काही नाही. लोकांच्या फक्त घरोघरी जायचं आणि पाया पडायचं. पट्टीला मागतो पण पट्टी मागण्याकरता पण वर्गणी द्या म्हणून तेवढंच पाया पडायचं आणि म्हणायचं पारायणाला बसा. सगळं गाव बसलं पारायण. ते म्हणले महाराज आता काय? म्हणलं पुढच्या गावाला जा. नाही, मग त्यांनी तिथे पारायण केलं. मग त्यांचं संपल्यानंतर ते आंबेगाववाले म्हणले आम्ही काय करू? म्हणलं तुम्ही तुमच्या गावाला जा. असं करता करता एकशे अठ्ठावन्न गावं झाले आणि त्याला साडेतीन वर्ष पूर्ण झाले. परंतु एक दिवस सुद्धा आम्ही सांगतो अन्नदान करू नका, पण लोक अन्नदान करतात. अन्नदान बंद नाही, कीर्तन बंद नाही, कीर्तन करायला कोणती हे नाही. मग येता येता आम्ही माऊलींच्या गावात आलो. यांना एका माणसाने विचारसागर दिला होता. बोलतो की नाही
ते ते गंगेत टाकू लागले. ते घरचं माणूस वारलं आणि घरी वाचायलाच कोण नाही. तिने ते फेकून देण्याऐवजी मला म्हणले याचे काय ग्रंथ इथं बघा म्हणले तुम्ही. आणि एक जीर्ण जीर्ण स्वरूपात ते, आणि मी तिचं वाचन केलं तर काहीच समजलं नाही त्याच्यात, म्हणजे डोक्याच्या बाहेरचा विषय होता. आणि ते असं टाकूनच देणार तेवढ्यात ते पारायण आलं.
माऊली म्हटले, आम्ही मी गावात असं गेलो, यांचा आमचा परिचय सगळा आता फिरत्या पारायण झाला. मग मी यांच्या गावात गेलो दिंडी घेऊन, पारायण घेऊन. यांना आनंद वाटला, भेट झाली आणि गंगेत टाकून देणार होते. हे बी कंटाळून म्हणले कशाला आता आपण बी देऊ गंगेत सोडून. पण ज्ञानोबारायांची कृपा, मी त्यांना म्हणलं माऊली विचारसागराला थांबत जा. थांबले तर आता ते ग्रंथ चालवतात. माऊलीसुद्धा मोठे व्यापारी आहेत, खूप गडगंज त्यांची सम हे आहे, व्यवस्था आहे, परंतु तरी निष्काम सेवा खूप करतात बरं का. आमचे संत असतील, माऊली असतील, आमच्या समवेत असणारे पूज्य विश्वंभरजी महाराज आहेत या ठिकाणी, तेही संस्थेचं संचालन करतात. तर विचारसागर, आपण सुद्धा विचारसागराला थांबा. थांबल्यानं फायदा होईल. आम्हाला श्रोते आहेत, श्रोत्यांची अडचण नाही, नाही का. रंगनाथ गुरुजी परभणीकरांचे ज्यांनी मांडीला मांडी लावून पाठ ऐकले ते सुद्धा लोक आपल्या पाठामध्ये आहेत. ऐंशी पंच्याऐंशी वर्षाचे बाबासारखे, आगळे बाबासारखे, बोरगावकर काकासारखे माणसं पाठ ऐकतात. आणि मी सगळ्यात छोटा आहे. आता आमच्या ताला पाठाला इथं खरड ताली आहे, ज्यांचे दीड हजार ज्ञानेश्वरीचे पारायण झाले. त्या म्हणले महाराज मला एक पोराचं लग्न झालं आणि जे वरी गेले दुसऱ्या मजल्यावर तर नातू मोठा झाला तरी मी खाली आले, वरीच सगळं केलं त्या माऊलीने, पारायणच केले. अशा अधिकारी लोक त्या पाठामध्ये थांबतात. माझी प्रामाणिक इच्छा आहे, तुम्हाला व्यासपीठावरून खोटं बोलत नाही, माझी इच्छा आहे की श्रोत्यांची कमी नाही, तुमच्यासारखे दर्दी आणि पिपासू मंडळी आमच्या पाठामध्ये आशीर्वाद द्यायला असली म्हणजे आम्हाला अजून काहीतरी सुचन नवीन नवीन, आमचंही ज्ञान वाढेल. आमच्या ज्ञानाच्या वाढीकरता तुमचे स्पंदन असणं गरजेचे आहे, नाही का. मग तुम्ही थांबाल त्या ठिकाणी दत्ता पाटील वगैरे सगळे थांबतातच. अजून काय बोलू तुम्हाला, बोलण्यात तुम्हाला असं बोला, मला बोलायला लागलं तर ते म्हणजे सहाला पाठ सुरू झाला तर आमचा नऊला संपत आहे. परंतु बोला वाटते तुम्हाला, हे करा वाटते, परंतु आता सकाळपासून आपण सगळे तटस्थ भूमिकेमध्ये बसलेले आहात. खूप वेळ बी झालेली आहे, भोजनाचाही वेळ झालेली आहे, प्रसाद आपल्याला घ्यायचा आहे. त्याच्यानंतर ऑनलाईन पारायण हे चालूच, रामायण चालूच राहणार आहे. त्याच्यामध्ये मी सुद्धा आतमध्ये येत राहील आणि आपापलं दर्शन पुन्हा पुन्हा घेत राहील. आणि जे जे विचारसागर ऐकतात सर्व माझ्या परिचित नाही, बरं का, मी सर्वांना ओळख ओळखत नाही, कारण आय डीवरती भरपूर असतात, परंतु आपण आपण सर्व भेटलात, आलात, मला खूप धन्यता वाटली. या ठिकाणी पुन्हा पुन्हा परमेश्वर भाऊ तुम्हाला तर विशेष धन्यवाद देतो. माझ्या जिल्ह्यामध्ये मी इथे येऊन पोहोचू शकलो नाही, परंतु इतक्या दुरून तुम्ही या ठिकाणी आलात, तुम्हाला सुद्धा खूप खूप धन्यवाद आहे. उस्मानाबाद, नांदेड, बीड, संभाजीनगर दुरून दुरून जे भाविक आले, तुम्हाला कोणत्या नावारूपाची आशा नाही, एका कर्पुराची सुद्धा आशा नाही, अशा निष्काम सेवेने या ठिकाणी आलात. आपल्याबद्दल शब्द सुमनांनी या ठिकाणी कौतुकच करतो आणि आपल्या चरणी प्रणाम करून या ठिकाणी थांबतो. आणि.